वर्ष केलंय ग्रामीण भागातून खरं तर तुम्ही पण आमदार आहात, किती फायदा होईल या सगळ्या संदर्भामध्ये?
अडीच अडीच वर्षाचं सलग 5 वर्ष केलं.
हे बघा, काम करताना एखाद्या नगराध्यक्षाला 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी कामाचा तो जो आलेख किंवा जो काय आपली प्रगती पुस्तक तर देऊ शकत नाही, म्हणून त्याला पूर्ण वेळ कालावधी मिळावा म्हणून सरकारने जी एक चांगली घोषणा केलेली आहे. आता जबाबदारीतून मुक्त होता येणार नाही, तर जबाबदारीने काम करावं लागेल, हा त्याच्या मागचा उद्देश आहे.
अजित पवार यांनी वक्तव्य केलेलं आहे, अजित पवार यांनी वक्तव्य केलेलं आहे, लोकसभेमध्ये सुनेत्रा पवार यांना सुप्रिया सुळे विरोधात उभे केलं, ती कुठेतरी चुकी केली आहे, त्या कसं बघता आता?
राजकारणामध्ये थोडं बहुत चुक्या होत असतात. अजित दादाला उभं त्या सुप्रिया सुळेच्या विरोधात उभं करायचं का नाही करायचं हा त्यांचा वैयक्तिक निर्णय होता आणि म्हणून त्याच्याबद्दल जर त्यांनी आज चुकी कबुली केली असेल किंवा चूक वाटत असेल तर हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे.
पण
पुण्यातील एक जमीन प्रकरण होतं, ते सुप्रीम कोर्टामध्ये त्यांची सुनावणी होती. राज्य सरकारने अजून त्यांचे पैसे दिले नाहीत, त्याच्यामुळं सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की सरकारला योजना देण्यासंदर्भात पैसे आहेत, परंतु जमीनदाराचे द्यायला पैसे नाहीत. अशा प्रकारे सुप्रीम कोर्टानं सरकारला फटकारलेला आहे. सचिव देखील उपस्थित राहत नाहीत सुनावणीला, वारंवार सुप्रीम कोर्टानं आदेश देऊन देखील.
निश्चित याची सरकारने दखल घेतली असेल, परंतु एक लक्षात घ्या, कोणती योजना असेल, कोणताही प्रोजेक्ट असेल, पूर्ण करायचा सरकारचा मनोदय असतो. म्हणून बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग 1000 किलोमीटरचा या सरकारने भूसंपादन करून पूर्ण केलेला आहे, हे सुद्धा उदाहरण लोकांच्या समोर आली पाहिजे. म्हणून त्यामध्ये काय दिरंगाई झाली याचा सरकार निश्चित विचार करेल.
जागा वाटपा संदर्भामध्ये कधीपर्यंत निर्णय होईल? कारण की तुम्ही गेल्या वेळेस म्हणाला होतात की लोकसभेला जागा उशिरा दिल्यामुळे याचा फटका पडला, त्यामुळे विधानसभेला हा फटका पडू नये यासाठी विशेष काळजी आहे का काही?
15 ऑगस्टचं झेंडावंदन झाल्यानंतर खरा लढाईला जी काही सुरुवात करायची त्या संदर्भामध्ये जागा वाटपाचं बैठका या 17 तारखेपासून सुरू होतील. जवळपास या 30 तारखेच्या आतमध्ये आमच्या तिन्ही पक्षाचं जागा वाटपाचं सगळं सत्र पूर्ण होईल. कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील हे वरिष्ठ नेते सांगतील. त्याचबरोबर तातडीनं त्या त्या भागातील किंवा त्या त्या मतदारसंघामध्ये कोणते कोणते उमेदवार द्यायचे याच्या घोषणेची यादीसुद्धा येत्या 15 तारखेपर्यंत, पुढच्या महिन्याच्या 15 तारखेपर्यंत पहिली यादी येण्याचा सुद्धा संभवता आहे. म्हणून आता निवडणुकीचं वारं ज्या पद्धतीने स्पीडने चाललं आहे त्यामध्ये आम्ही आघाडीमध्ये राहणार आहोत आणि अत्यंत ताकदीनं ही विधानसभा जिंकणार आहोत. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येईल यासाठी आज सर्वजण आम्ही सज्ज आहोत आणि सर्वसामान्य जनता ही माझी लाडकी बहीण योजना असेल, सर्वसामान्य कामगार असेल, विद्यार्थी असेल, या सर्वांना महायुतीमध्ये आता आपलं सरकार आणायचं आहे हा त्यांचाही निर्धार आहे आणि त्यांच्या आशीर्वादानंच आम्ही महायुतीत सरकार स्थापन करणार आहोत.
एक शेवटचा प्रश्न, मंत्रिमंडळाचा विस्तार तर लांबलाच, तो झालाच नाही, मात्र ज्या समित्या आहेत, महामंडळ आहेत, याचं एक कुठेतरी घोडबंदर आणलेलं आहे, ते होईल का पूर्ण?
मला वाटतं या 8 दिवसामध्ये महामंडळाच्या काही याच्या घोषणा होतील आणि त्याच्या बैठकाही गेल्या आठवड्यामध्ये झालेल्या आहेत. निश्चितच 1-2 दिवसामध्ये किंवा आठवड्याभरामध्ये या महामंडळाच्या घोषणा होतील.
Thank you sir.